जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रात्रीस खेळ चाले या मालिकेच्या माध्यमातून कोकणातील रूढी परंपरा दाखवण्याबरोबरच सकारात्मक गोष्टी देखील दाखवणार आहे. त्यामुळे या मालिकेकडे केवळ मनोरंजन म्हणून पाहावे असे आवाहन निर्माते सुनील भोसले यांनी केलंय. मागील वर्षी रात्रीस खेळ चाले या मालिकेने कोकणवासियांच्या मनावर आपलं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेच्या माध्यमातून मालवणी भाषा साता समुद्रापार पोहोचवण्यास मदत झाली. मात्र या मालिकेत कोकणातील काही रूढी व परंपरा दाखवण्यात आल्याने या मालिकेला टीकेचा देखील सामना करावा लागला. या टीकेतून खचून न जाता पहिल्या भागात झालेल्या चुकांची सुधारणा करून मालिकेच्या दुसऱ्या भागातून कोकणातील रूढी परंपरा दाखवण्याबरोबरच सकारात्मक गोष्टी देखील दाखवणार आहे, अशी माहिती निर्माते सुनील भोसले यांनी आकेरी येथील रात्रीस खेळ चालेच्या सेटवर पत्रकार परिषदेदरम्यान दिली. या बदलाचा प्रेक्षक नक्कीच स्वीकार करतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. या मालिकेच्या माध्यमातून स्थानिक कलाकार व बालकलाकारांना काम करण्याची संधी देण्यात आली आहे. यामध्ये मिताली साळगावकर, सोहम जाधव, स्वप्नील आराबेकर, साईश बांदेकर यांचा समावेश असणार आहे. यावेळी झी मराठीचे निलेश मयेकर, दिग्दर्शक राजू सावंत, कार्यकारी निर्माते मृण्मयी कुबेर, कथाकार लतिका सावंत, राजेंद्र कुमार खार आणि मालिकेतील कलाकार प्रल्हाद कुडतरकर, अपूर्वा नेमळेकर, शकुंतला नरे, सुहास शिरसाट, तन्मय खरबे, महेश साळवी, अनिल गावडे, नम्रता पावसकर, अमित हुकेरकर आदी उपस्थित होते.
आम्ही जी विचारसरणी मानतो की आम्हाला जे दाखवायचं आहे ते त्यापेक्षा खूपच वेगळं आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की टीका जे करतायत त्यांनी टीका करायला आम्ही एक्सेप्ट करतो तुमच्या टीका, पण आधी पूर्ण भाग बघा आणि मग त्याच्यावरती बोला. सुरुवातीलाच काही एक दोन भाग बघून तुम्ही टीका करायला सुरुवात करू नका. हे आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की पूर्ण भाग म्हणजे जोपर्यंत तुम्हाला तुमच्या शंकांचं समाधान होतं तोपर्यंत बघा, नाही झालं तुमच्या शंकांचं समाधान तर नक्कीच टीका करा. खूप ट्रेन्स आहेत यायला जायला, बसेस आहेत, त्याच्यामुळे प्लस हॉटेल्स पण छान आहेत, तशी बऱ्यापैकी स्वस्त आहेत. गावकरी जे इथले आहेत ग्रामपंचायत आणि सावंतवाडी किंवा अखेरी त्यांनी पण खूप म्हणजे सपोर्ट दिला आहे आणि हिरिरीने समोरून येऊन काम करतात. काही विचारलं तर आमच्या आधी ते धावतात. सो असा खूपच चांगला सपोर्ट कोकणातून मिळालेला आहे. याच्या आधीही मी काही काम केलं होतं, आधीचा भाग किंवा नारबाची वाडी तू होताच नक्कीच पाहिला, मी बरोबर मदत केली होती, पण तसा काही कधीच प्रॉब्लेम आला नाही निर्मितीसाठी इथे.
यावेळी मालिकेतील माई अण्णा तसेच बालकलाकारांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी साधलेला हा खास संवाद.
तसं मला फारसं बोलायचं नव्हतं, त्यामुळे मी ते वेळ मारून नेली. पण आता याच्यात मग प्रत्येक सीनमध्ये प्रत्येक वेळेला मला मालवणी बोलायचं आहे, तर ते एक मोठं आव्हान होतं आणि ते माझ्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे मला ते मालवणी बोलणं आता सोपं जात आहे.
यातली भूमिका खूप अशी रासवट किंवा एक उन्मत्त माणसाची भूमिका आहे, त्याला काही मन नाही, हृदय नाही असं. आणि आजूबाजूला जी सगळी मंडळी, माझी बायकोचं काम करणारी, माझे मुलं आहेत, मुलगी आहे, या सगळ्यांबरोबर हे कॅरेक्टर कसं वागतं आणि त्या सगळ्या कॅरेक्टरच्या मनोभावना त्या निमित्ताने काय आहेत, त्या कसे वागणार आहेत, हे सगळं या मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
मी शकुंतला नरे, पण तुमची सगळ्यांची लाडकी माई. तुम्ही जे माझ्यावर प्रेम केलात आत्तापर्यंत मागच्या सीझनला आणि तेव्हापासून तुम्ही प्रेमच करतात माझ्यावर, ती माई तुम्ही जी बघितली ती माई अशी का बनली, अण्णांनी तिला अण्णा तिच्याशी कसे वागत होते, अण्णांचं सगळं वागणं, अण्णांचे सगळे चिडचिडपणा, अण्णांचे सगळी व्यसनं, ह्याला सांभाळत सांभाळत ती माई जी शांत होती ती कशी बदलत गेली हे तुम्हाला आता कळणार आहे तो प्रवास, मी अशी माई का झाली ती. मुख्य म्हणजे दुसरं म्हणजे तेव्हा माई जी होती ती तिला मोठे मोठे नातवंड होते 17-18 वर्षाची, आणि आता माई जी आहे तिचं तरुणपणापासून सगळं दाखवलं, लहान लहान मुलं आहेत तिची, त्यामुळे मला ती लहान मुलांची आई दिसावी ह्याकरता मला डाएट करावं लागलं, सगळं करावं लागलं, कारण ते करणं भाग होतं, कारण मला बारीक होणं भाग होतं. आता तुम्ही मला वाटतं 2 एपिसोडच्या कॉमेंट ज्या आल्या त्याप्रमाणे तुम्ही मला ॲक्सेप्ट केलं आहे ती माई म्हणून सुरुवातीची, त्यामुळे त्याच्याबद्दल पण आत्ताच मी तुम्हाला धन्यवाद देते. तुम्हाला खूप आवडेल आता हे आताचे भाग आमचे खूप आवडतील आणि तुम्ही रोज रात्री 10:30 वाजता बघा झी मराठी, रात्रीचा खेळ चाले भाग 2.
सोमवार ते शनिवार रोज रात्री 10:30 वाजता झी मराठी बघायला विसरू नका. रात्रीचा खेळ चाले भाग 2. नमस्कार.
नमस्कार. रात्रीस खेळ चाले पहिला भाग झाला आणि 3 वर्षानंतर आम्ही दुसरा भाग घेऊन आलेलो आहे आणि तीच उत्सुकता आणि त्यासोबत तीच भीती या भागात आहे. आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचं बालपण इथे आहे प्रत्येकाचं. हा छोटा पांडू स्वप्नील,
हा छोटा दत्ता सोहम आणि हा
आणि हा छोटा माधव, काय नाव? तन्मय.
असे छाया,
छोटी छाया.
हा अभिराम. हा अभिराम, काय नाव? साई.
असे सगळे आम्ही एकत्र दिसणार आहोत. एकत्र म्हणण्यापेक्षा आमचं बालपण आणि मोठेपण तुम्हाला वेगळ्या पद्धतीने एक वेगळ्या धाटणीचं तुम्हाला सगळी स्टोरी बघायला मिळणार आहे. आणि दत्ता परत येणार आहे, पांडू परत येणार आहे इसरलाय म्हणायला, माधव येणार आहे हो हो म्हणायला. त्यामुळे खूप वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बघायला मिळेल. जसं पहिल्या सीझनला, पहिल्या भागाला तुम्ही जेवढं भरभरून आम्हाला प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, तुम्ही बघितलं, तुम्हाला ते आवडलं, तसंच दुसऱ्या भागाला तेवढंच प्रेम, भरभरून शुभेच्छा, आशीर्वाद सगळं द्या. आणि तुम्हाला
हे तुमचं तसा बाकी इतर टेक्निकल तांत्रिक गोष्टींचा पण एक्सपेरिमेंट इथे खूप वेगवेगळ्या पद्धतीने करायचं योजलेलं आहे. कथेवरती वेगवेगळ्या पद्धतीने काम झालं आहे. आम्ही सगळे पूर्वार्धात येतोय म्हटल्यावरती प्रत्येकाने त्या पूर्वार्धात काय असेल तर ऑब्व्हियसली एक शारीरिक बदल असतो, तर प्रत्येकाने शरीरासाठी मेहनत घेतलेली आहे. मी स्वतः 30 किलो वजन कमी करण्याचा प्रयत्न केला आहे.
मी 8-9 किलो केलंय.
या प्रत्येकाने आपल्या शरीरावरती काम केलं आहे, प्रत्येकाने भाषेवरती काम करण्याचा प्रयत्न केला आहे. इतकी मेहनत आणि इतका वेगवेगळा प्रकार, वेगळेपणा हा जेव्हा या मालिकेद्वारे येतो तेव्हा ऑब्व्हियसली लोकांचं प्रेमच त्याच्या पाठी कारणीभूत असतं.
पण आमचे जे बालपण करताय, आमचे जे लहानपण करताय, जे आता जवळपास आम्ही सख्खे भाऊ दिसतो, प्लीज तुम्ही त्यांनाही विचारा.
हो, फक्त दोन शरीर आहेत पण आत्मे एकच आहेत असं तुम्ही म्हणा.
आत्मे एकच आहे. तुला काय वाटलं, कशी मजा आली शूटिंग करताना ते सांग त्यांना.
आणि
आता भाऊ करताना कसं वाटलं?
दत्ता भाऊ दत्ता करताना मला खूप आनंद झाला की मला हाच रोल पाहिजे होता.
वा, आणि ते नाकावर काय काय लावलंय ते का बरं?
दत्ता आणि मी सेमच दिसतो. नाकावर हा मस्का लावला. का वर दत्ताला, मोठ्या दत्ताला नाही छोट्या.
दत्ताला पण असला पाहिजे.
एक महिना एक ते मला मजेत गेला आणि मला पांडू खूप आवडायचा आणि त्याचाच रोल आता मला गावला.
गावला.
पहिले मी जेव्हा रात्रीचे खेळ चाले बघायचो तेव्हा मला असं कधीच वाटलं नव्हतं की मी या सिरियलमध्ये माधवचा रोल करणार आहे.
Very good, very good. मग हा, त्या मुलाने संपूर्ण मॅनरिझम कसं हे करायचं खूप ऑब्झर्व करून त्याचा अभ्यास केला. जे आत्ताचे अभिनेते किंवा हे ट्रायआउट करतात तसं त्यांनी ते ट्रायआउट करून फार यशस्वीरित्या सादर केले.
आमच्या इथे आमच्याबरोबर मोठी छाया नाही, पण मला वाटतं मोठी छाया आणि छोटी छाया दोघींची कसर ही एकटीच छाया भरून.
एकटीच भरून काढेल.
म्हणजे मी पहिली बघायची ही मालिका, पण मला असं कधीच वाटलं नाही की मी ह्या मालिकेत येईन, ह्या सर्वांना बघीन. पण जेव्हा मी पहिल्या दिवशी आली, मोठ्या छायाला बघितलं, मला असं वेगळंच वाटलं की ही मी अशी छाया बनली आहे. आणि पहिली छाया आणि मी छाया एकदम सेम टू सेम आहेत. पण आमची पहिली छाया होती ती जरा घाबरायची, पण आताची छाया ती घाबरत नाही.
हां हां
मी पहिला घरी होतो तेव्हा आम्ही कलसूरकर शाळेमध्ये हे गेलो, म्हणजे ऑडिशन दिली.
हां
त्याच्यानंतर हा पांडू केला मी, त्याला सिलेक्ट केलं.
हां हां
मला वाटायचं की मी येणारच नाही.
हां
मग दुसऱ्या दिवशी 2-3 महिने झाल्यानंतर ना पप्पांना फोन आला की याला घेऊन या.
हां हां.
मग आम्ही आलो.
आणि आता तुला काम करताना काय मजा येते, काय कसं काम करतोस तू, वर्कआउट करतोस?
अपील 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 नक्की पहा.
ह्यांच्याबरोबर खेळताना मला मज्जा येते आणि बरोबर ऍक्टिंग करताना बघतो.
हां, हो, कारण हा यांच्या या लहान मुलांबरोबर खेळतो सुद्धा, पण कामामध्ये पण ही पोरं इतकी सिन्सिअर आहेत. हे कसं करायचं, त्यांना जे तंत्र माहिती नाही आहे ते तंत्र जाणून घ्यायची इतकी त्यांना हे असते, इच्छा असते आणि ते त्या त्या पद्धतीने वर्कआउट करतात. मोठ्यांचं काम कसं चाललंय तांत्रिक, कारण पहिल्यांदा काम करताना ज्या तांत्रिक गोष्टी त्यांना फेस होत आहेत त्या त्या सगळे जाणून घेऊन व्यवस्थित करतायत, अगदी सफाईदार पद्धतीने करतायत. त्यामुळे यांचं खरंच लोकांनी कौतुक करायला पाहिजे आणि आम्हाला तर त्यांचा खूप गर्व वाटतो, प्राऊड फील होतो.
तेव्हा नक्की पाहत राहा रात्रीस खेळ चाले.
भाग 2.
तुम्ही सगळे हैसर इलेला आहात तर तुम्ही सगळे हैसर इलेला आहात तर असाच आमच्या मालिकेवर प्रेम करा. मागच्या वेळी केलेलाच तसाच, त्याच्यापेक्षा अधिक प्रेम करा. माका लय बोलूचा पण <laughs> विसरलंय.